बोलल्याशिवाय नाही होणार.
नमस्कार, मी सौ मुंबईकर केवी, उपशिक्षिका, अनंत पांडुरंग भोईर विद्यालय, दापोली पारगाव, अ, परसबाग प्रमुख, तसेच हरित सेना प्रमुख श्रीमती फडके डी मॅडम हं? आणि अ, कुडावकर सी जी मॅडम इथे उपस्थित आहेत. आमच्या शाळेचा परसबाग हा उपक्रम इथे आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. अ, इथून आमची परसबाग सुरू होते. हं? विविध प्रकारच्या भाज्या हं, ह्या परसबागेमध्ये लावल्या जातात, जसं अ, वांगी, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, पालक, मुळा, शेवगा, भोपळा, तोंडली अ, अशा प्रकारच्या भाज्या इथे लावल्या जातात. हं, आणि अ, ह्या भाज्यांचा वापर श- विद्यालयामध्ये जो पोषण आहार दिला जातो हं, त्याच्यामध्ये केला जातो की जेणेकरून विद्यालयातील विद्यार्थ्यांना हे पौष्टिक घटक हं, अ, मिळावेत ह्यासाठी आमची शाळा सतत प्रयत्न प्रयत्नरत असते. आणि ह्याचं सगळं अ, श्रेय जे आहे ह्या आमच्या पोषण विभागाकडे जातं, पोषण आहार विभागाकडे जातो. आणि वेगवेगळ्या झाडांची कशा पद्धतीने वाढ झालेली आहे ही तुम्हाला दिसतच आहे. आणि अ, पोषण आहाराच्या आमच्या अलकाताई मुंगाजी ज्या आहेत या अ, परसबागेसाठी अ, सतत मेहनत घेत असतात आणि परसबागेसाठी कष्ट करत असतात. तर ह्या सगळ्या अ, ज्या फळझाडं आहेत आणि भाज्या आहेत हे हे सगळं तुम्ही बघू शकता. मिरचीची झाडं आहेत, मुळा,
कोथिंबीर आलेली आहे इथं. वांगी आहे, वांगीला फुलं आलेली आहेत, जे सुरुवात आहे. इथं हिरवा माठ लावलेला आहे. पालक, शिराळी जस्ट यायला सुरुवात झालेली आहे. बघा हिरवा माठ, वाढ भरपूर मोठी झालेली आहे याची.
तोंडली, तोंडलीची वेल बघा कशा पद्धतीने मांडवावर चढलेली आहे.
हे बघा, इथं लाल माठ दिलेलं आहे. दोन प्रकारचे माठ लावलेले आहेत. एक आहे हिरवा, हा आहे हिरवा माठ आणि हा आहे लाल माठ. बघा कलर, कलर वरून समजतं तुम्हाला लाल.
ही वांगी, वांगीला बघा फुलं आलेली आहेत.
अननस होतं. हे बघा, इथं अननस लावलेले आहे, अननस, शेवगा.
इथे शेवग्याच्या झाडाला बघा, अगदी लहान झाड आहे आणि त्याला सुद्धा इथे फुलं धरायला सुरुवात झालेली आहे. शेवग्याची वाढ जर तुम्ही बघितली तर अगदी अफाट झालेली आहे. याचं कारण म्हणजे आम्ही इथे फक्त जैविक खत वापरतो, लेंडी खत याचा वापर करतो. त्यामुळे हे सगळ्या सेंद्रिय खतांमुळे ही आमची परसबाग पूर्णपणे फुललेली आहे. बघा शेवग्याच्या झाडांचं बघा कशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगा इथे भरभरून आलेल्या आहेत.
त्या बघताय, खूप खालीपर्यंत आलेले आहेत
अतिशय पौष्टिक शेवग्याची शेंग ही अतिशय पौष्टिक आहे. आणि
आणि खूप मांसळ देखील आहे.
आणि याचे वैशिष्ट्य म्हणजे याची लांबी बघा दुसऱ्या शेंगांपेक्षा जास्त आहे आणि याच्यात जास्त प्रमाणात कॅल्शियम आपल्याला मिळत असतं, म्हणून शेवग्याची भाजी आणि शेंगा सुद्धा आपल्या शरीराला खूप उपयुक्त आहे.
बाजारभाव बाजारभाव जर बघितला तर शेवग्याची शेंग चारशे रुपये किलो आहे. आणि आपण या पोषण आहारामध्ये अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगा तयार केल्या आणि त्यांचाच वापर करतो की जेणेकरून विद्यार्थ्यांना हे पौष्टिक घटक मिळावेत. इकडे पुढे या,
इथं बघा खाली, इथं टोमॅटोची छोटी छोटी रोपं लावलेली आहेत, छोटे छोटे रोपं तयार केलेली आहेत.
इकडे शेवग्याचे
चांगल्या आल्या.
हे बघा, हे बघा अगदी मागे सुद्धा शेवग्याच्या शेंगा पोचलेल्या आहेत. हम्म तिकडे
हे बघ, हे दाखव. हे बघ, जे काही खराब झालेलं आहे किंवा सुकलेले आहे त्यांचा पुन्हा वापर आपण नवीन रोपं तयार करण्यासाठी करणार आहोत.
आम्ही नवीन रोपं सुद्धा शाळेतच तयार करतो. रोप वाटिका तयार केलेली आहे आणि रोप वाटिकेत जी रोपं तयार होतात ती मोठी झाल्यावर आम्ही परसबागेत आणून लावतो.
इथं कढीपत्त्याची ही रोपं आहेत, दोन वेगवेगळी रोपं लावलेली आहेत.
कढीपत्त्याची रोपं आहेत बघा.
त्यानंतर इथे टोमॅटोची रोपं इथे तयार झालेली आहेत, टोमॅटो. आणि तुम्ही इथे बघाल की अबोलीची झाडं सुद्धा लावलेली आहेत, फुलझाडं सुद्धा आम्ही इथे लावलेली आहेत. तोंडली,
इथं भोपळ्याचं बी लावलेलं आहे. भोपळा सुरुवात झालेली आहे.
मिर मिरची,
मिरची.
हे बघा, हे मिरचीचं रोप आहे आणि मिरचीच्या रोपाला सुद्धा फुलं आलेली आहेत, म्हणजे आता लवकरच मिरच्या येतील याला.
फुलं आहे ना, फुलं.
हे बघा, ह्याला पाणी देण्याचं काम सतत चालू असतं. रोज पोषण आहाराच्या ताई ज्या आहेत त्या त्यांना पाणी घाल, त्यांची देखभाल करतात, म्हणून ही अशा प्रकारे बहरलेली आहे.
ही बघा, ही फुलं आलेली आहे. जी झाडं मोठी मोठी झालेली आहेत त्यांना फुलं यायला सुरुवात झाली आहे.
आणि शिवाय प्रत्येक वर्गातील विद्यार्थी सुद्धा या पोष परसबागेमध्ये येऊन या ही रोपं लावण्याचं आणि त्यांना पाणी घालण्याचं काम करत असतात आणि त्यामुळे सुद्धा या परसबागेची भरभरून अशी प्रकारे त्याची भरभराट झालेली तुम्हाला दिसून येईल.